शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पिंगळस, तालुका कर्जत, जिल्हा Raigarh. तर भावाने समोर दिसते ते मुलींची राहण्याची सोय आहे. हा पोरांचा हॉस्टेल आहे भावांनो. Good morning. तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगवर. तर आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट निमित्ताने तुम्हाला हार्दिक शुभेच्छा भावांनो. तर भावांनो, मी आज चाललो आहे आश्रमशाळेत माझ्या माझ्या भावाला घ्यायला. तर मी जाता जाता तुम्हाला दाखवतो कसा जातो, पण शिकत होतो तिथे. तर मी चाललो आहे त्याला घ्यायला. तर शाळेचं नाव आहे माध्यमिक आश्रमशाळा पिंगळस. तर मी चाललो आहे आता. तर जाता जाता तुम्हाला मी इकडचा निसर्ग दाखवतो भावांनो. चला बघा माझ्या.
It doesn't even matter. I had to fall to lose it all. But in the end.
भावांनो, सकाळचा नजारा आहे. नऊ वाजलेत आता. नऊ वाजता मी चाललो आहे आता. तर भावांनो, इथे खाली एक वॉटरफॉल आहे इथं आशाने नावाचा. तर आता पाणी कमी झालं आहे. आता काय दोन दिवस झाले पाणी नाही पडत आणि कमी आलं येतोय त्याला. तर पाणी हा पाणी वरनं येतोय, माझ्या गावाच्या बाजूनेच ओळ आहे तिथून येतोय वरनं, त्या डोंगरावरून खाली येतोय भावांनो. तर भावांनो, एवढं डोंगर उतरून चढ उतरून करायला लागतो भावांनो मला. मी आज चाललोय चालत चालत. एक खाली अशाने वाडी आहे, त्या बाजू उमरुली आहे, त्या बाजूला तिथं भुईपूर स्टेशनला तिथं जाणार आहे मी ट्रेन पकडायला. ट्रेन पकडून मग जाणार नेरळला. नेरळपासून कशाळा, कशाळापासून पिंगळस तिथं शाळा आहे, आश्रमशाळा. तर आश्रमशाळेत माझा भाऊ राहतोय. तर भावाने त्या शाळेमध्ये सगळ्या आमच्या आदिवासींची मुलं असतात, राहून करतात. तिथं राहणे खाण्याची पुरी सोय आहे. निसर्ग कसा वाटला तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नक्की येते, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतोय लोकेशनची. तर लोकेशन बघून नक्की या भावाने इथे नक्की विजिट करा या जागेला, मस्त व्ह्यू येतोय. ते बघण्यासारखं खूप काय आहे. ते वॉटरफॉल आहे हा अशाने वॉटरफॉल. तर इथून एवढं भारी सुंदर दिसतंय की इथून एवढा अच्छा व्ह्यू आ रहा है की मैं तुमको बता नहीं सकता. ये ते रिसॉर्ट आहे एक, त्या रिसॉर्टमध्ये पण तुम्ही आंघोळ करू शकता. रूम भाड्याने भेटतं, नाश्ता आहे, खाण्यापिण्याची सोय आहे, सगळंच आहे. पुढचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल. तर भावानं मी थोड्या वेळात खाली पोहोचेन. तर भावानं मी आत्ता उतरलो डोंगरावरून खाली, त्या बाजूने तिकडनं तसं तसं आलो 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 असं खाली रस्ता आहे आमचा जाण्याचा येण्या जाण्याचा. तर मित्रांनो, हा रोड आहे.
रोड जातोय कर्जतकडे आणि भुईपुरीकडे. मी थोडं मागं आहे, उमरोली गावात पोचणार आहे आता. येर भावानं पोचलो मी गावामध्ये. तर भावानं मी उमरोलीतून बाहेर पडलो, आता मी चाललो आहे डिक्सळला. तर भावानं मी पोचलो आता डिक्सळला, आला आहे थोड्या वेळात. तर हा मालगाडी उभी आहे, मी आता मालगाडीतून त्या बाजू त्या तिकडे जातो. तर भावानं असं कोण कोण गेला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला. मालगाडीतून खालून कोण कोण गेला असेल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर पोचलो आम्ही ह्या पटरीवर. तर भावानं पोचलो मी भुईपूर स्टेशनला. तर नऊ वाज नऊ सोळाची ट्रेन आहे.
लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है.
तर भावानं आता ट्रेन येते, मी आता भुईपूर स्टेशनला आहे. आता थोड्या वेळात ट्रेन येईल, मग मी जाईन नेरळ, नेरळ उतरून कशाळा.
ये लोकल कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी. डोंबिवली
भावानं ट्रेन आली, मी चालू आता ट्रेन.
सर्व स्थानकांवर थांबेल. पुढे डोंबिवली, ठाणे, मुलुंड.
तर भावानं मी पोचलोय नेरळ. नेरळपासून जाणार आता रिक्षामध्ये. बघा सरकारी हॉस्पिटल. तर भावानं पुढं मॅजिक लागेल, तर मॅजिकमध्ये मी बसणार, जाणार कशाळा. तर भावानं मी पोचलोय कशाळा. कशाळापासून आता मी जाणार आहे पिंगळसकडे, तिथून पण बसणार गाडीत. तर भावानं मी जाणार आहे टमटममध्ये पिंगळसकडे. हाय भावानं, मी आता पोचलोय शाळेवर. शाळेवर आता चाललो मी चालत चालत. इथंच मी शाळा शिकलो. शाळेवर आता खूप काय बदललं आहे हे बघा, सगळीकडे दुकानं झालेत. आधी इकडे जंगल जंगल होतं, तर आता भरपूर काय बदललं, जुनी फिलिंग यायला लागली भावांना. भावानं हे सगळीकडे इकडे जंगल होतं, सगळीकडे रिसॉर्ट झालेत, पण काही दिसत पण नाही. गेट आहे शाळेच्या, गेटच्या आतमध्ये जाऊ. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पिंगळस, तालुका कर्जत, जिल्हा Raigarh. तर भावाने समोर दिसते ते मुलींची राहण्याची सोय आहे. हा पोरांचा हॉस्टेल आहे भावांनो.
ए, चप्पल छूट गई.
चप्पल छूट गई, चप्पल छूट गई.
तर भावांनो, मी चाललो आता भावाला घेऊन. चला तर भावांनो, जस्ट उतरलो मी आता बसमधून. मी आता चाललो आहे घरी. कर्जत थोडा शॉपिंग बिपिंग करतो, मग जातो आम्ही. तर भावांनो, पुढे चालतोय तो माझा भाऊ आहे. मी चाललोय त्याला घेऊन आता घरी.